महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळावा यासाठी संजय भाऊ राठोड सतत धडपड करत आहेत. दारव्हा तालुक्यातील धामणगाव देव इथं महिलांना रोजगार निर्माण करून देण्यासाठी कौशल्य प्रशिक्षण आधारित गारमेंट क्लस्टर संजय भाऊंच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलंय. अशा प्रकारचं महाराष्ट्रातील हे पहिलंच क्लस्टर सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्यात आलं. क्लस्टरमध्ये सुमारे पाचशे शिलाई मशीन्स आहेत. राज्यातील एक लाख पासष्ट हजार शाळांतील विद्यार्थ्यांचे गणवेश शिवण्याचं कामही या क्लस्टरला संजय भाऊंनी मिळवून दिलंय. यामुळे महिलांना कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध झालाय. अशाच प्रकारची क्लस्टर्स नेर आणि दिग्रस तालुक्यात संजय भाऊ सुरू करणार आहेत. दारव्हा शहरातही क्लस्टर सुरू करण्याची मागणी त्यांनी मान्य केली आहे. रोजगार मिळत असल्यानं महिला समाधानी आहेत. जनतेचा सेवेकरी आपला माणूस, महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री राठोड संजय दुलीचंद यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.